नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत मराठा आणि कुणबी अशी दोन स्वतंत्र आरक्षण मिळू शकतात. नेमका हा विषय आज का घेतलाय किंवा काय कारण आहे, अगदी थोडक्यात त्याचं विश्लेषण आपण करूया. तर आज 23 तारीख, 23 डिसेंबर 2023, 12 वाजून 13 मिनिटांनी मराठ्यांसाठी एक फार छान अशा प्रकारची घटना घडली. ती म्हणजेच मराठा आरक्षणावरली मे 2021 साली दाखल केलेली क्युरेटिव्ह पिटिशन नावाची याचिका, ज्याला आपण पुनर्विचार याचिका दाखल केलेली होती, तर ती कोर्टानं दाखल करून घेतलेली, आपण सबमिशन म्हणतो किंवा सबमिट करून घेतली. याचं महत्त्व आपल्या दृष्टीने फार मोठं असतं, कारण क्युरेटिव्ह पिटिशन जी काही याचिका असते सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करून घेणं हा सुद्धा खरा अर्थानं फार मोठा विजय असतो. तर ती आता दाखल करून घेतली, तर त्यामुळं पुन्हा आपल्या पुढं मराठा जे आरक्षण असेल याचा मार्ग बऱ्यापैकी सुकर झाला असं म्हणायला हरकत नाही आहे. तर याची चर्चा करत असताना मे 2021 साली जे काही आपल्याला गायकवाड आयोगाच्या अनुषंगानं जे आरक्षण मिळालं होतं, तर ते सुप्रीम कोर्टात त्या ठिकाणी खारिज केलं किंवा फेटाळलेलं आहे. मग ते पुन्हा एकदा पुनर्याचिका दाखल करण्यासाठी किंवा त्याच्यासाठी नेमकं सरकारनं काय काय केलं, आपल्याला माहिती आहे की 2021 नंतर हा विषय बस्त्यात गुंडाळलेला होता, काही झालेलं नव्हतं. मात्र पुन्हा एकदा जरांगे पाटलांच्या माध्यमातून फार मोठा लढा असा इथं उभा राहिला. एक सर्वसामान्य तरुणांनी लढा उभा केला आणि लोकांनी उत्स्फूर्तपणे त्याला पाठिंबा दिला आणि आजही मिळतोय. याचा फायदा नेमका काय झाला मग, की विदर्भाच्या धर्तीवर मराठ्यांचे ज्याच्या कुणबी नोंदी सापडतात तर त्यांना आरक्षण त्या ठिकाणी मिळेल अशा प्रकारचं परिपत्रक सरकारला काढावं लागलं. म्हणजे 2004 साली जे काही विदर्भामध्ये मराठ्यांना कुणबी जो दाखला दिला होता त्यांच्या नोंदी होत्या, आणि तशाच प्रकारे इथं मराठवाड्यामध्ये सुरुवातीला मागणी झाली की मराठवाड्यामध्ये कुणबीच्या नोंदी काही ठिकाणी सापडतायत, सरकारनं त्या शोधाव्या आणि त्यांना द्यावं. ती मागणी मान्य झाली. पुन्हा त्याच्यानंतर दुसऱ्यांदा उपोषण झालं आणि मग महाराष्ट्रासाठी हा एक प्रकारचा आदेश काढावा लागला सरकारला की जिथे जिथं कुणबी नोंदी सापडतील प्रत्यक्षात त्या ठिकाणी त्या कुणबी नोंद सापडली असेल तर त्याला OBCमध्ये त्या ठिकाणी प्रवर्गामध्ये घालावं. याचा आता नेमका काय झालं मग ह्या भानगडी हे पाहू आणि मग पुन्हा आणखी एकदा क्युरेटिव्ह पिटिशनवर येऊ, कारण का ते महत्त्वाचं कसं आहे हे सांगणं गरजेचं आपल्याला कुणबीच्या बाबतीतलं. तर आपल्याला माहीत असेल की कुणबी नोंदीचं ज्यावेळेस हा चर्चा सुरू झाली आणि आपण आता सध्या पाहत आहोत की कुणबी नोंदी फार मोठ्या प्रमाणात आपल्याला सापडायला लागली आहेत. आता ह्या कुणबी नोंदी सापडायला लागल्यामुळं आपण हुरळून गेलो बऱ्याच वेळेला की आता ठीक आहे, कुणबी नोंदी सापडल्या ना आता आपल्याला आरक्षण मिळेल, मग त्याच्यामध्ये धरा आजोबा खापर पंजोबा वगैरे वगैरे धरा आणि पटकन, हे बोलणं सोपं आहे. मात्र कायद्यामध्ये याची फार मोठी अडचण त्या ठिकाणी आहे.
त्याचं पहिलं कारण असं आहे की एखादं आरक्षण दिल्यानंतर त्याचं जे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर त्याचं जात पडताळणी होते, तर त्या जात पडताळणीमध्ये तुम्हाला तुमची वंशावळ दाखवावं लागते. मग तुम्ही म्हणाल वंशावळ आमची कुणाची, सर्वसामान्याची वंशावळ. मी सुद्धा इतिहासाचं काम करतो, मात्र माझ्या पंजोबा वगैरे मला माहीत नाही किंवा त्याचं कुठून आणायचं ते, तर हे दाखवावं लागतं. कारण आपल्या नोंदी ह्या जुन्या आहेत, त्या 100 वर्षापूर्वीच्या नोंदी आहेत त्या. मग ते आणणार कुठून, तुम्ही वंशावळ कशी मिळवणार? ज्याच्याकडे जमीन आहे मग त्या जमिनीवर खासरा पाण्यामध्ये ते वडिलाची, त्याच्या वडिलाची, म्हणजे असं 2-3 पिढ्या मागं जाऊ शकतो आपण. समजा एखाद्याचं नुसतीच कुणबी नोंद सापडली, खापर पंजोबाची, पंजोबाची, आणि त्यांना कसं मिळवणार आहे? त्याचं जे काही असेल मधला जो गॅप असेल कसा मिळवणार? तो खापर पंजोबा फक्त तोंडी माहीत आहे त्याला, मात्र कागदावर कसं मिळवायचा तो गॅप की हा माझा पंजोबा होता आणि मग माझा तो आजोबा होता, मग वडील होता आणि मी त्याचा आहे, अजिबात मिळू शकणार नाही आहे. म्हणजे हा प्रश्न फार मोठा आहे, याच्यावर बारकाईने कोणी अभ्यास केलेला नाही आहे. मी तुम्हाला अजून सांगतो, पुन्हा एकदा सांगतो हे. दुसरा विषय असा आहे की जर समजा याच्यावर कोणी काय केलंच, जबरदस्तीने दिलंच, तर ते कोर्टात कोणी गेलं तर ते टिकणार नाही. म्हणजे तेवढ्या माणसापुरतं बोलतोय. हा गंभीर प्रश्न आपल्या पुढे आहे. आणखी एक गंभीर प्रश्न आहे की ज्याची चर्चा आपण करतो की एवढ्या लाख 25 लाख नोंदी सापडल्या. आता हा आकडा एका बाजूला फसवा म्हणता येणार नाही, पत्र आपली फसगत करणार आहे निश्चित आहे. त्याचं कारण सांगतो मी. आता फक्त धाराशिव जिल्ह्यापुरतं बोलतो की धाराशिव जिल्ह्यामध्ये 1570 नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये 512 लोकांना प्रमाणपत्र तिथं वितरित करण्यात आली किंवा वाटप करण्यात आली. मग तुम्ही म्हणाल हा प्रशासनाचा ढिसाळ कारभार आहे का, प्रशासन दिरंगाई करते का? अजिबात नाही आहे. प्रशासन त्या ठिकाणी याच्यावर जी काही आम्ही मीटिंगमध्ये पाहिलं तर त्याच्यानुसार ज्यावेळी चर्चा केली तर त्यांनी सांगितलं की 512 लोकांना आम्ही देऊ शकलो. कारण का की त्यांचं मी सांगितलेलं वंशावळ मिळते. वंशावळीचा अर्थ असं होत नाही की आपले ह्याचा वडील कोण, त्याची मुलगी कोण, हे अजिबात नसतं. तुम्ही ज्याचं तुम्हाला प्रमाणपत्र जी किंवा नोंद आहे तर त्याच्यापर्यंत स्वतःला तिथं टच करणं, म्हणजे ते मधला जो गॅप असेल तो तिथं दाखवणं यालाच महत्त्वाचं, हेच महत्त्वाचं, बाकी अन्य ते त्याच्यामध्ये काही नसतं. तर तसा आपल्याला इथं महाराष्ट्रामध्ये किंवा सॉरी आपण फक्त मी तुम्हाला धाराशिव जिल्ह्यापुरतं बोलत होतो तर 512 लोकांनाच ते आपण तिथं त्याचा दुया जो दुवा असेल सांधू शकलो. आजोबाचं सापडलं असेल तर मग आजोबाचा मुलगा, मुलगाचा मी, असं 3 पिढ्या. मग याच्यामध्ये अडचण मोठी बाकीच्या 882 लोकांना कुठं आली, त्याचे प्रमाणपत्र देता येतील किंवा नाही हा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून आपल्याला जरी आपण एका बाजूला आकडा फुगवलेला असला की आपल्याकडे 25 लाख मिळाले, मात्र त्याच्यामध्ये किती जणांना त्याचा लाभ मिळेल हा धोका कोणी ओळखलेलाच नाही आहे. तर 882 लोकांना धाराशिव जिल्ह्याचा विचार मी केला तर त्याच्यामध्ये असं दिसून आलं की 1888च्या नोंदी आहेत त्या, आणि या नोंदीमध्ये अडचण काय नेमकी की त्याच्यामध्ये आडनाव लिहिलेलं नाही. पूर्वी आडनाव लिहिण्याची पद्धत नव्हती. रामा वलद नामदेव म्हणजे वलदचा अर्थ होतो वडील, पुढं आडनाव नाही आहे. मग मला सांगा, 1888 साली कोण राम आहे, त्याच्या वडिलाचं नाव नामदेव कोण आहे, हे आताच्या असणाऱ्या आपल्या माणसाला काय कळणार आहे? आणि म्हणून सरकारनं किंवा प्रशासनानं त्या त्या गावामध्ये जिथं नोंदी सापडल्या तिथं ग्रामसभा घेतल्या, गावामध्ये ती यादी चिटकावली आणि प्रत्येकाला सांगितलं की हे चिटकावा किंवा हे आमच्या पुढं आणा, ज्याला प्रमाणपत्र देऊ. आपलं माहीत आहे आपल्याला इतिहासाचं रेकॉर्ड किंवा आपल्याकडे सर्वसामान्य माणसाला आजोबा पंजोबा माहीत नाही. किती जणांना माहीत आहे की आपल्या आजोबाच्या बहिणी कुठं दिल्या होत्या, कुठं काहीच माहीत नसतं, रेकॉर्ड नसतं आपल्याकडं आणि त्याचं आडनाव सापडणं गेलंय. म्हणून हा धोका आहे की एका बाजूला आपल्याला आकडा जरी फुगलेला दिसत असला, प्रत्यक्षपणे याची अंमलबजावणी होत असताना ह्या मोठ्या टेक्निकल अडचणी आपल्या पुढे येणार आहेत. तर हाही भाग घ्या तिथं. दुसरा विषय असाल की हा झाला कुणबीचा. कुणबीचं काय होईल, जसजसं ते व्हेरिफिकेशन सापडेल, नोंद सापडेल, त्या प्रत्येकाला मिळेल. पुन्हा मागणीनुसार आता वडिलाचं आईचं हे जे आहे ही देणं सोपं आहे, मात्र टिकणं कितपत अवघड आहे हे आपल्याला आत्ताच सांगितलं की त्याचं तुम्हाला पुरावे जे असतील ते पुरावे कुठून आणायचे हा प्रश्न निर्माण होणार आहे तिथं. म्हणून याला दुसरा पर्याय जो आहे मराठा आरक्षण. आता मराठा आरक्षणाचा विषय कसा आहे बघा की जे दोन आपण बघितलं होतं की 2021 साली जे आपल्याला आंदोलन आपलं सॉरी आरक्षण मिळालं जे फेटाळलं होतं ते, त्याचा विचार केला तर शिक्षणामध्ये आणि नोकरामध्ये तिथं आरक्षण दिलेलं होतं. आता ते फेटाळलं का, तर गायकवाड समितीचा जो अहवाल होता, मागासवर्गीय जो अहवाल दिला होता आपण मराठीचं मागासलेपण सिद्ध करण्याकरता, तर त्या मुद्द्यावर फेटाळला गेला. तिथं तुमच्या शैक्षणिक संस्था किती आहेत, IASचं प्रमाण किती आहेत, IPSचं प्रमाण किती आहे आणि ते धरलं तर तुमचं 38%, 27% असं प्रमाण जातं, त्यामुळे मागासलेपण सिद्ध होत नाही असा तो अहवाल होता आणि म्हणून फेटाळलं. तर आता सरकार जे आपण अधिवेशन बघा, जे सत्ताधारी पक्षाची माणसं असतील बघा, मग मुख्यमंत्री असतील किंवा ती बाकीची दोन उपमुख्यमंत्री असतील, बाकीची सर्व मंडळी अगदी खात्रीपूर सांगतायत की आम्ही मराठ्यांना आरक्षण देणारच. आता हे कुठल्या आधारे बोलतायत? तर आपण आशा करूया की ही जी क्युरेटिव्ह पिटिशन जे आज दाखल झालं म्हणजेच तिथं आपलं अर्ध यश असं म्हणायला हरकत नाही. कारण का मी आता टीव्हीवर ऐकत होतो की क्युरेटिव्ह पिटिशन पुनर्याचिका पुनर् किंवा फेर विचार याचिका जी असेल तर ही याचिका 0.0%मध्ये स्वीकारली जाते म्हणे. जर तसं असेल स्वीकारली याचा अर्थ काय होतो, स्वीकारली याचा अर्थ त्याच्यावर चर्चेला वाव आहे. मग आता पुन्हा सरकारनं एक आदेश काढलाय परवा 4 दिवसापूर्वी 14 तारखेच्या आसपास, आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा सर्वे 15 दिवसामध्ये करून द्यायचा आहे. त्याच्यामध्ये वीज, लाईट, रस्ते, तुमचं शेतरस्ते असतील किंवा तुमच्या टॉयलेट्स असतील किंवा तुम्ही काम कुठलं करताय तर याचा सर्वे पुन्हा एकदा व्हायला लागला आहे. आणि हा सर्वे आपल्याला खऱ्या अर्थानं मागासलेपण सिद्ध करायला तिथं पूरक ठरणार आहे. आणि म्हणून मी त्या सर्वेमध्ये सुद्धा आपण प्रश्न कसे द्यायचे, उत्तरं कशी द्यायची त्याच्यामध्ये सांगितलं होतं. चुलत भाऊ IPS आहे, मला काय देणं घेणं त्याचं, मी आहे का, माझ्याकडे 2 एकर जमीन आहे, तिथं तुम्ही मजूरच लिहा, कारण का 2 एकर दुसऱ्याच्यात राबला आणि आपल्यात राबला सारखंच होतं. तर अशा प्रकारचं जे काही मुद्दे असतील ते खरेखुरे मुद्दे इथं मांडले जातील आणि ही जी याचिका असेल ही विचार याचिका त्या ठिकाणी ठेवून हा जो अहवाल असेल हा अहवाल आपला फेब्रुवारी महिन्यामध्ये पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पटलावर जाईल आणि विशेष अधिवेशन त्या ठिकाणी बोलवलं जाऊन सांगितलेलं आहे की तिथं आपल्याला आरक्षण मिळू शकतं. अशा आशा व्यक्त करायला हरकत नाही, कारण का सरकारची पावलं आहेत, कुंडीमध्ये पकडलेलं आहेत, इलेक्शन जवळ येत आहेत आणि मराठ्यांचा रोष परवडणार नाही, कारण का मतदानाचा टक्का मोठा आहे. आणि म्हणून ही याचिका दाखल करून ती याचिका तशीच तिथं राहील आणि इथं आरक्षण आपल्याला मिळून जाईल, जसं की तामिळनाडूमध्ये मिळालेलं होतं किंवा मिळालेलं आहे, पुन्हा त्याच्यावर कोणी चर्चा केली नाही. त्यामुळं भविष्यामध्ये मराठा आरक्षण वेगळं आणि ज्याची काही नोंदी सापडली त्याच्याकरता कुणबी आरक्षण वेगळं हे मिळाल्यास आपल्याला आश्चर्य वाटायला नको का, तर आजची असणारी पुनर्विचार याचिका जी असेल ही स्वीकारलेली आहे आणि त्यामुळं ग्राउंड लेवलवर काम करणारे जरांगे पाटील साहेब असतील किंवा विनोद पाटील साहेब असतील संभाजीनगरचं, या दोघांना मात्र आपण या ठिकाणी धन्यवाद या ठिकाणी द्यावेसे वाटतात आणि त्यांना मदत करणारे जी काही बांधव असतील या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद द्यावेसे वाटतात. आणि जर मिळाला असेल तर सरकारचा आभार पुन्हा एकदा सविस्तर मांडूया. मात्र आज आशा व्यक्त आपण करूया की मराठ्यांना वेगळं आरक्षण आणि कुणब्यांना ज्याच्या नोंदी सापडले त्यांना वेगळं आरक्षण मिळू शकतं. निश्चित आपण पुन्हा एकदा हा व्हिडिओ पुन्हा फेब्रुवारीमध्ये कदाचित पाहाल तर माझी भविष्यवाणी कदाचित खरी ठरू शकते. अभ्यासांती थोडंसं मत व्यक्त केलं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा त्या ठिकाणी द्या. धन्यवाद.